gift city ही गुजरात सरकार आणि केंद्र सरकारची एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. यामध्ये गुंतवणुकीच्या अमाप संधी आहेत. पण एक मिनिट, gift city म्हणजे नेमकं काय विचारताय? gift city म्हणजे काय, ही सिटी नेमकी कुठे उदयाला आली आहे आणि या शहरात गुंतवणूक करायची म्हणजे फक्त रिअल इस्टेटच्या माध्यमातूनच करायची की आणखी कोणत्या व्यवसायात, उद्योगात investment करणंही शक्य आहे? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे म्युच्युअल फंडाद्वारे पण या सिटीमध्ये investment करणं शक्य आहे का? या सगळ्याविषयी आपण या एपिसोडमध्ये चर्चा करणार आहोत. म्युच्युअल फंड्स हा विषय केंद्रस्थानी ठेवत भूषण वाणी यांच्यासोबत आपण वेगवेगळ्या गुंतवणूक पर्यायांविषयी funda mutual fundacha या आपल्या पॉडकास्टमध्ये चर्चा करतो. crescent या पुण्यातल्या आघाडीच्या म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर फर्मचे ते संचालक आहेत. हॅलो भूषण, कसे आहात तुम्ही?
हॅलो निरंजन, मस्त मजेत. gift city हा वेगळा विषय तुम्ही निवडलाय. खरं तर म्युच्युअल फंडचा काही प्रमाणात संबंध आहे, पण 100% म्युच्युअल फंडचा संबंध आहे असं नाही. पण समजून घेऊयात. फक्त म्युच्युअल फंड रिलेटेडच investment आणि त्याचंच डिस्कशन असंच झालं पाहिजे असं काही नाही आहे.
खरंय, <laughs>
इन्व्हेस्टरला वेगवेगळे विषय हे कळले पाहिजेत आणि ते देण्याचं काम आपण funda mutual fundacha माध्यमातून करतोय. आणि काय सांगू निरंजन, 81 पॉडकास्ट झालेत. विचार केला तरी असं थक्क व्हायला होतं की सुरुवात जेव्हा आपण पॉडकास्टची केली होती 1.25 वर्षांपूर्वी आणि आज 81 पॉडकास्ट, वा छान वाटतंय.
अगदीच, खरंच. म्हणजे ही कन्सिस्टन्सी मला खूप महत्वाची वाटतेय. आणि तुमचं पण शेड्यूल एवढं बिझी असतं, तुम्ही पुण्यातही नसता महिन्यातले बरेच दिवस, पण तरी पण पॉडकास्टसाठी तुम्ही वेळात वेळ काढताय आणि त्याच्यामुळे आपले श्रोतेही वाढतायत आणि त्यांना नवीन इन्साइट्स आपल्या पॉडकास्टमधनं मिळत आहेत. ही खरंच खूप समाधानाची बाब आहे.
सो माहिती देणं हेच आपलं काम आहे. इन्व्हेस्टर अवेअरनेस हा जो आपण पहिल्या पॉडकास्टपासून सांगतोय, इथे कुठेही आपल्याला कुठल्याही कंपनीचं मार्केटिंग करायचं नाहीये किंवा क्रिसेंटचंही मार्केटिंग झालं पाहिजे असं काही नाहीये. लोकांना योग्य माहिती मिळावी आणि त्या माहितीच्या आधारावर लोकांनी योग्य निर्णय घ्यावे हाच त्यातला मूळ उद्देश आहे.
अगदीच. आपण सुरुवात करूया. म्हणजे खरं सांगायचं तर हा विषय तुम्ही सुचवलेला आहे गिफ्ट सिटीचा, कारण मला या बाबतीत काहीच माहीत नव्हती. तर ही gift city नेमकी काय, इथपासून सुरुवात केली आपण तर?
नक्कीच करूयात Niranjan. Gujarat international finance tech city म्हणजे gift city, म्हणजे हा त्याचा long form,
अच्छा, म्हणजे त्या gift GIFTचा हा फुल फॉर्म आहे.
full form, long form असं आपल्याला म्हणता येईल. इंडियाचं फर्स्ट ऑपरेशनल स्मार्ट सिटी असंही आपण त्याला म्हणू शकतो. आणि इंटरनॅशनल फायनान्शियल सर्व्हिसेस सेंटर म्हणजे IFSC असंही आपण त्या गिफ्ट सिटीला म्हणू शकतो. ही प्लॅन केलेली आहे वेगवेगळ्या बिझनेसच्या अँगलने. आणि सांगायला आनंद होतो निरंजन, साबरमती हे नाव मोठं आहे भारतासाठी, तर या साबरमती रिव्हरच्या मधून अहमदाबाद आणि गांधीनगर या दोन्ही सिटीच्या मधून ही gift city जाते असं म्हणायला हरकत नाही.
हो,
आणि स्पेसिफिकली भारताचे जे प्राईम मिनिस्टर आहेत नरेंद्र मोदी यांच्या स्वप्नातून, ह्यांच्या कन्सेप्टमधून साकारलेली आणि ग्लोबल बेंचमार्क, फायनान्शियल बेंचमार्क म्हणून पुढे वेगानं येणारी अशी ही gift city.
भूषण, या गिफ्ट सिटीचे काही नंबर्स, काही आकडेवारी सांगू शकाल की ज्यांनी अंदाज येईल की याचा व्याप नेमका केवढा आहे?
अगदीच सांगता येईल निरंजन. gift city ही डेव्हलपमेंट साधारणतः 886 एकर लँडमध्ये आहे, म्हणजे श्वासच घ्यायला हवा मोठा.
बर. हो हो हो.
आणि 62 million square metre built up area constructed या गिफ्ट सिटीमध्ये कमर्शियल स्पेसच्या अँगलने होणार आहे. 67% residential space and 22% social space असं सगळं या गिफ्ट सिटीचं स्वरूप असणार आहे. सोशल इन्फ्रास्ट्रक्चर इथे असणार आहे, इंटरनॅशनल स्कूल्स इथे असणार आहेत, मेडिकल फॅसिलिटीज, मोठे मोठे प्रपोज हॉस्पिटल्स इथे आहेत, मोठे मोठे क्लब्स असणार आहेत, 5 स्टार हॉटेल्स असणार आहेत आणि व्याप्ती ही खूपच मोठी आहे या गिफ्ट सिटीची. वेल प्लॅन gift city असं आपण याला म्हणू शकतो. स्मार्ट टेक्नॉलॉजी सिटी असं आपण ह्या गिफ्ट सिटीला म्हणू शकतो. World class offices and residential facilities इथे डेव्हलप होणार आहेत आणि हे सगळ्यात मोठं जगातलं फायनान्शियल आणि टेक्नॉलॉजिकल सिटी हब असणार आहे. गेटवे ऑफ इंडिया याला नवीन टेक्नॉलॉजी गेटवे ऑफ इंडिया असं नवीन देखील आपण याला संबोधू शकतो जेव्हा आपण गिफ्ट सिटीचा विचार इथे करतोय.
थोडक्यात ही खूपच मोठी झेप आहे असं म्हणायला हरकत नाही. तर म्हणजे मला या विषयात पहिल्यांदा जेव्हा कळलं तेव्हा मला असं वाटत होतं की आणखी एक IT city किंवा फायनान्स सिटी विकसित होतीये, तर इतकाच मर्यादित अर्थ दिसत नाहीये याचा. म्हणजे बँगलोर, पुणे, हैदराबाद यांच्यापेक्षाही पूर्णपणे वेगळी असं दिसतंय.
जेव्हा बँगलोर, पुणे, हैदराबाद, चेन्नई ह्या सगळ्या सिटीजचा विचार होतो, म्हणजे आता पुण्याचा विचार केला तर आपलं Hinjawadi IT park, Hyderabad IT city, चेन्नईचं IT city किंवा बँगलोर IT city असं आपण म्हणतो, तर इथे स्पेसिफिकली ही शहरं ITच्या जीवावर खूप मोठी किंवा विकसित झालेली आपल्याला दिसतात. जेव्हा आपण गिफ्ट सिटीचा विचार करणार आहोत निरंजन, तर इथे फक्त IT हा पार्ट नसून व्हरायटी ऑफ बिझनेसेस इथे असणार आहेत. आता ते बिझनेसेस काय असणार आहेत हे आपण डिटेलमध्ये मे बी जाणून घेऊयात. परमिशन असं जर म्हणाल किंवा माझ्या अभ्यासात जे आलंय तर बँकिंग, त्यानंतर capital market, finance company, fintech कंपन्या, फॉरेन युनिव्हर्सिटीज, इन्शुरन्स कंपनीज, त्यांचे बिझनेसेस, शिप लायझनिंग किंवा एअरक्राफ्ट लायझनिंग असे व्हरायटी ऑफ बिझनेसेस तुम्हाला या गिफ्ट सिटीच्या अंडर हे बघायला मिळणार आहेत. आणि म्हणूनच ती पुणे, बँगलोर, हैदराबाद किंवा चेन्नई सारखी फक्त नसून त्याच्यापेक्षा वेगळेपण इथे असणार आहे, कारण हे फक्त IT hub म्हणून पुढे येणार नाहीये.
राईट. आता मला सांगा की गुजरात काय आपल्याला खूप लांब याच्यातला भाग नाही, पण गुजरातमध्ये उभ्या राहत असलेल्या या शहरात मराठी व्यावसायिकांना काय संधी आहेत?
आता स्पेसिफिक मराठी व्यावसायिक असं जर म्हटलं निरंजन, तर मराठी व्यावसायिकांची पण व्याप्ती ही वाढतीच आहे. जे काही बिझनेसेसची नावं आपण इथे घेतली तर एखादा व्यावसायिक जो मे बी कॅपिटल मार्केटमध्ये काम करणारा ब्रोकर असेल तर त्याने जर तिथे ऑफिस घातलं, त्याचं कॉर्पोरेट ऑफिस तिथे घातलं आणि तिथून त्याला जगभरात ट्रेड करणं शक्य होणार आहेत, जगातल्या investment आणणं शक्य होणार आहे, त्याचे बेनिफिट्स त्या इन्व्हेस्टरला आणि ॲट the same time त्या मराठी व्यावसायिकाला देखील असणार आहेत. किंबहुना आत्ता ज्यांची मुलं आपण रिसेंटली निरंजन चिल्ड्रन फंड अशा विषयावर बोललेलो आहोत, त्याचा पॉडकास्ट केलेला आहे. ओके, तर ज्यांची मुलं 12वीत आहेत किंवा ग्रॅज्युएशनमध्ये आहेत आणि जी मुलं चांगलं करतायत एज्युकेशनमध्ये, त्यांच्या आईबाबांना जर मुलांना काही व्यवसाय घालून द्यायचा असेल आणि तो व्यवसाय जर फॉरेनची ट्रेड करणारा असेल, ओके, आणि आपण जी काही नावं व्यवसायांची घेतली त्या व्यवसायाच्या रिलेटेड काहीतरी संलग्न जर तो असेल तर अशा मुलांसाठी ऑफिसेस देखील त्या आईबाबांनी विचार करायला हरकत नाही investment चा विचार करता. फक्त त्यालाही काही नियम ही बांधली गेलेली आहेत, नेटवर्क किती पाहिजे, कोणाला तिथे investment करता येणार आहेत याच्या रिलेटेड पण काही नियम आहेत. आणि म्हणून प्रत्येक मराठी व्यावसायिकाला शक्य होईल असं नाही, पण शक्य झाल्यास अशा प्रकारचा विचार, वेगळा मराठी विचार हा तिथे पोहोचू शकतो आणि मराठी तिथे नक्कीच गुणगुणेल असं मला वाटतं.
वा, म्हणजे मोठे व्यावसायिक जे आहेत ते तिथं नव्यानं या उभ्या राहत असलेल्या सिटीमध्ये, म्हणजे IT उद्योग असेल, बांधकाम क्षेत्र असेल, यात पण ते गुंतवणूक करून स्वतःचा बिझनेस एक्सपान्शन करू शकतात. म्हणजे रिअल इस्टेटमध्ये समजा काही व्यावसायिक आहेत तर त्यांना तिथे बांधकामाच्या किंवा अशाही संधी आहेत.
सो बेसिकली एखाद्या बिल्डरने, जो कॉर्पोरेट बिल्डर आहे असं आपण म्हणूयात, त्याने जर तिथे काही लँड ॲक्विजिशन केलेलं असेल आणि तिथे जर त्यांनी बिल्डिंग्स बांधल्या, ओके, किंवा commercial offices, commercial office spaces, commercial business centre असं काही उभं केलं आणि ते विकलं तर त्याला नक्कीच अलाउड आहे. मग तो मराठी किंवा अमराठी व्यावसायिक देखील, बांधकाम व्यावसायिक देखील असू शकतो. आणि त्याला गुंतवणूक करणं असं आपण जेव्हा म्हणतो तर तेव्हा तो बिल्डर किंवा तो व्यावसायिक, फक्त बिल्डरच असं नको आपण म्हणायला, तो व्यावसायिक देखील तिथे गुंतवणूक, त्याचं स्वतःचं कॉर्पोरेट ऑफिस हे तिथे घालू शकतो. तिथून जगभरात तो व्यवसायाशी ट्रेड करू शकतो. जर त्याचा एक्सपोर्ट इम्पोर्टचा व्यवसाय असेल तर त्यालाही ते बेनिफिशियल ठरणार आहे. ओके, कारण जगाशी आपण जोडले जाणार आहोत. टॅक्स इफिशियन्सी ही असणार आहे. काही येणाऱ्या प्रश्नांमध्ये आपण ते जाणून घेऊच यात की ती टॅक्स एफिशियन्सी कशी असणार आहे आणि काय त्याचा नक्की व्यावसायिकाला बेनिफिट होणार आहे.
येस, मला असं वाटतंय की आपण त्या संदर्भात आता बोलूया, कारण अशी जेव्हा खूप मोठ्या स्केलची investment असते आणि इतकी मोठी जेव्हा सिटी डेव्हलप करतात तर तेव्हा ते टॅक्स हेवन म्हणलं जातं, म्हणजे टॅक्स बेनिफिट्स हे मिळतात स्पेसिफिक. तर या संदर्भात काय सांगाल तुम्ही?
सो बेसिकली याच्यात कसं आहे निरंजन, टॅक्स इफिशियन्सी असं जेव्हा मी म्हणतो तेव्हा आता उदाहरण असं घेऊयात की आपल्या दोघांना समजा व्यवसाय करायचा आहे आणि आपल्या दोघांना म्हणजे मीडियात मोठा व्यवसाय करायचा आहे, आपल्याला फॉरेन ट्रेड इथे करायचा आहे आणि फॉरेनच्या काही कंपन्यांशी कोलॅबरेशन करून आपल्याला हा मीडियाचा व्यवसाय नवीन उंचीवर घेऊन जायचा आहे. जर आपण maybe sounds great solution LLP जी तुमची कंपनी आहे, म्हणजे मी ती माझीही समजतो, आणि ह्या कंपनीचं जर आपण कॉर्पोरेट ऑफिस गिफ्ट सिटीमध्ये घातलं, ओके, आणि त्या माध्यमातून जर आपण काम करण्याचा प्रयत्न केला तर तिथे आपण व्यवसायावर लागणारा कर आपल्या व्यवसायावर, म्हणजे ज्याला आपण इन्कम टॅक्स म्हणतो किंवा GST म्हणतो, असे कुठलेही टॅक्सेस जर आपलं कॉर्पोरेट ऑफिस तिथे असेल आणि आपण तिथून ऑपरेट करणार असू तर ते लागणार नाहीये पहिली 10 वर्ष.
हो, अगदीच. 10 वर्ष मोठा.
हा सगळ्यात महत्त्वाचा बेनिफिट आहे.
हो
ओके, आता ॲट the same time असं समजा निरंजन की काही म्युच्युअल फंड कंपनी आहेत ज्यांनी तिथे ऑफिसेस घातली आहेत, कारण आपण funda mutual fundacha या माध्यमातून लोकांशी बोलतोय, तर मिरे ॲसेट म्युच्युअल फंड असेल, HDFC mutual fund असेल, सुंदरम म्युच्युअल फंड असेल, आदित्य बिर्ला म्युच्युअल फंड असेल, DSP mutual fund असेल, ज्यांना ज्यांना परमिशन आहेत किंवा ज्यांनी परमिशन घेतल्या आहेत किंवा गिफ्ट सिटीमध्ये त्यांची ऑफिसेस होऊ घातली आहेत किंवा आहेत ऑलरेडी, अशा लोकांना gift city फंड हे लॉन्च करता येत आहेत.
हो,
आता हे gift city फंड काय आहेत किंवा त्याची टॅक्स इफिशियन्सी इन्व्हेस्टर अँगलने कशी आहे असा देखील विचार होणं गरजेचं आहे जेव्हा gift city investment म्हणून विचार होतोय.
वा, करेक्ट.
सो असा कुठलाही व्यक्ती निरंजन, समजा आज भारताचा विचार केला तर खूप म्हणजे पुणे स्थितवासीय, ज्याच्यात आपण असं म्हणूया निरंजन की कोथरूड, कर्वेनगर, प्रभात रोड, डेक्कन, भांडारकर रोड अशा बऱ्याचशा एरियातून बरीचशी मुलं परदेशी स्थित आहेत, म्हणजे जी अमेरिकेत आहेत, युरोपात आहेत, जर्मनीत आहेत, जपानमध्ये आहेत, चायनात आहेत, सिंगापूरमध्ये आहेत, ऑस्ट्रेलियात आहेत, कॅनडामध्ये आहेत, अशा व्हरायटी ऑफ देशांमध्ये ही मुलं राहत आहेत. पण त्यांनी जर त्या गिफ्ट सिटीमध्ये म्युच्युअल फंडच्या माध्यमातून, फंड ऑफ फंडच्या माध्यमातून जर गुंतवणूक केली तर त्यांना इंडियात रेग्युलर म्युच्युअल फंडमध्ये investment केल्यानंतर जो कॅपिटल गेन टॅक्स लागतो, म्हणजे जर तो इक्विटी म्युच्युअल फंड असेल आणि त्याच्यावर long term capital gain tax हा 12.5% लागणार असेल तर तो त्या NRI इन्व्हेस्टरला जी पुणे स्थित होती पण आज ती या व्हरायटी ऑफ देशांमध्ये राहत आहेत, NRI म्हणून राहत आहेत किंवा OCI holder आहेत, ग्रीन कार्ड होल्डर आहेत, ओके, तर ह्या लोकांना अशा गिफ्ट सिटीच्या माध्यमातून म्युच्युअल फंडच्या फंड ऑफ फंडच्या माध्यमातून गुंतवणूक केल्यानंतर कुठलाही कॅपिटल गेन टॅक्स हा लागणार नाहीये. हा सगळ्यात मोठा ॲडव्हान्टेज इन्व्हेस्टर म्हणून आहे.
हो हो,
आता बट ऑब्वियस असा जेव्हा बेनिफिट दिला जातो त्याच्याबरोबर काहीतरी बंधनही येणारच आहेत. ओके, आता ती बंधनं येणार आहेत म्हणजे ती बंधनं नक्की काय आहेत, तर मी मिनिमम investment किती केली पाहिजे याला काहीतरी बंधन आहे.
खरंय.
म्हणजे रेग्युलर जर त्यांनी रेग्युलर म्युच्युअल फंडमध्ये, म्हणजे जेव्हा मी रेग्युलर म्हणजे जो फंड ऑफ फंड नाही आहे अशा फंडात जर गुंतवणूक करत असेल तर त्याला 5,000 रुपयाची गुंतवणूक मिनिमम कंपल्सरी आहे. वर्सेस मी गिफ्ट सिटीच्या अंडर जर गुंतवणूक करत असेल, आता हे फंड स्पेसिफिक कदाचित व्हॅरी होऊ शकतं, अजून त्याचे नॉर्म्स येत आहेत, पण मी जे पूर्वी वाचले होते तर मिनिमम कोटभर रुपयाची गुंतवणूक ही अपेक्षित होती किंवा मिनिमम काही डॉलर हे इन्व्हेस्ट व्हावेत अशी काहीतरी होती. पण आता त्याचे नियम हे येऊ घातलेत, सेबीही त्याच्यावर बऱ्यापैकी काम करते किंवा गिफ्ट सिटीच्या अंतर्गत वेगळं काम हे होतंय. सो त्याचे नॉर्म्स जसे येतील त्याच्यावर आपण परत एकदा पॉडकास्ट घेऊयात की नक्की गुंतवणूक किती, कुठले फंड्स अलाउड आहेत, कुठले फंड फंड ऑफ फंड आहेत जिथे आपल्याला गुंतवणुकी करता येऊ शकते. अजून नियम बांधले जात आहेत. सो त्यामुळे त्यावर डिटेल बोलणं आत्ता योग्य नाही. फक्त टॅक्स या अँगलने आपण एवढंच सांगू शकतो की जो कोण NRI investor किंवा जो इन्व्हेस्टर अशी आईबाबा इथे आहेत ज्यांना माहिती आहे आणि ज्यांना गिफ्ट सिटीबद्दल आपला पॉडकास्ट ऐकून माहिती होणार आहे, तर त्यांनी डेफिनेटली त्यांच्या चिल्ड्रन्सला, किड्सला प्रपोज करावं की त्यांनी भारतात गिफ्ट सिटीच्या अंतर्गत गुंतवणुकी करावी आणि योग्य टॅक्स इफिशियन्स असणारे रिटर्न, टॅक्स इफिशियंट रिटर्न हे पोर्टफोलिओला घ्यावेत, जेणेकरून इन्व्हेस्टर म्हणून त्यांना फायदा होईल, भारतात एक चांगली gift city उभी राहील आणि नेक्स्ट विजन इंडियालाही मिळेल या गिफ्ट सिटीच्या माध्यमातून.
तुम्ही म्हणतायत ना, जाणवते की विन विन सिच्युएशन आहे कुठेतरी. एकीकडे आपण म्हणतोय की NRIना हे टॅक्स बेनिफिट्स आहेत गिफ्ट सिटीमध्ये, दुसरीकडे आपण इथे स्थित असणाऱ्यांनाही काही बेनिफिट्स ऑफर केलेले आहेत का? अजून तरी असं काही दिसत नाहीये.
अजून तरी याच्यावर कुठलंही भाष्य झालेलं नाही आहे निरंजन, कारण आपण म्हणतो ना की हा प्रोजेक्ट मोठा आहे आणि त्याचं काही शेकडो एकरांमधला हा प्रोजेक्ट आहे, तर याला भांडवल देखील मोठं लागणार आहे. तर रिटेल इन्व्हेस्टरने ही रिस्क घ्यावी असं तरी अजून तिथल्या गव्हर्नमेंटला किंवा सेंट्रल गव्हर्नमेंटला अजून म्हणजे त्याच्यावर त्यांनी विचार केलेला नाही आहे. कदाचित तो विचार भविष्यात होऊ शकतो, पण आज तरी तो नाही आहे आणि NRIलाच तो टॅक्सचा ॲडव्हान्टेज आहे असं माझ्या अभ्यासात तरी आहे.
ओके, म्हणजे अजून एक म्युच्युअल फंड हा एक पर्याय झाला. दुसरा पर्याय म्हणजे गव्हर्नमेंट बॉन्ड्स असतात, सरकारी रोखे असतात. तर असंही काही इन फ्युचर होऊ शकतं की बाबा investment आणण्यासाठी किंवा?
सो जेव्हा आपण सरकारी रोखे किंवा बॉन्ड ह्याचा विचार करतो तेव्हा ही investment म्युच्युअल फंडच्या माध्यमातून हा रस्ता आहेच निरंजन. जेव्हा डेट म्युच्युअल फंडचा फंड ऑफ फंड तयार होणार आहे तेव्हा NRI investor परत त्या इन्व्हेस्टमेंटमध्ये फंड ऑफ फंडच्या माध्यमातून डेट म्युच्युअल फंडमध्ये, जे डेट म्युच्युअल फंड सरकारी कर्ज रोखे किंवा बॉन्डमध्ये इन्व्हेस्ट करतात अशा फंडात जर investment केली तर त्याला ती टॅक्स इफिशियन्सी परत राहणार ही आहेच. आता हे सांगताना ती टॅक्स इफिशियन्सी राहणार आहे म्हणजे ती इंडियाच्या बाबतीतली टॅक्स इफिशियन्सी आहे निरंजन.
बरोबर, हो,
म्हणजे जो capital gain tax equity mutual फंडला 12.5% वाचणार आहे आणि डेट म्युच्युअल फंडला ॲज पर टॅक्स स्लॅब जो टॅक्स लागतो किंवा शॉर्ट टर्म कॅपिटल गेनचे जे नियम बांधून दिलेले आहेत त्यानुसार जो टॅक्स लागणार आहे तो वाचणार आहे. पण एखादा व्यक्ती आता ऑस्ट्रेलिया स्थित आहे आणि त्याने गिफ्ट सिटीच्या मार्फत, गिफ्ट सिटीच्या अंतर्गत फंड ऑफ फंडच्या माध्यमातून म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक केली तर भारतातला 12.5% टॅक्स वाचला. पण जेव्हा तो तिथला सिटीजन आहे किंवा NRI आहे आणि ऑस्ट्रेलियामध्ये त्याचं टॅक्स रिटर्न तो फाईल करतोय आणि तो 35% टॅक्स स्लॅबमध्ये आहे तर 35मधून 12.5 वजा करायचे, राहिलेला 22.5% टॅक्स हा त्याला ऑस्ट्रेलियात द्यायला लागणार आहे.
Okay okay. पण तरी पण हा खूप मोठा टॅक्स बेनिफिट आहे असं जाणवतंय.
100% हा मोठा टॅक्स बेनिफिट आहे.
मी या संदर्भात जेव्हा वाचत होतो तेव्हा असं एक वाचनात आलं की गिफ्ट सिटीमध्ये गुंतवणूक करण्यासाठी वेगळं फायनान्शियल मार्केट पण विकसित करण्याचं काही नियोजन आहे का? म्हणजे याविषयी थोडी क्लॅरिटी देऊ शकाल तुम्ही?
आता जेव्हा आपण वेगळं फायनान्शियल मार्केट असं म्हणतो तेव्हा गिफ्ट सिटीमध्ये तयार होणारे बिझनेस म्हणजे इन्शुरन्सला असलेली संधी, फायनान्शियल बिझनेसेसला म्हणजे जिथे इक्विटी स्टॉक ब्रोकर असेल किंवा म्युच्युअल फंडची कंपनी असेल किंवा PMS houses असतील, पोर्टफोलिओ मॅनेजमेंट सर्व्हिसेस देणारे किंवा अल्टरनेट investment करणाऱ्या काही कंपन्या असतील, ह्यांना सगळ्यांनाच तिथे संधी आहे निरंजन. या सगळ्यांनी स्वतःची ऑफिसेस जर तिथे घातली तर ह्यांना कॉर्पोरेट ऑफिस म्हणून लागणाऱ्या टॅक्सवर त्यांना बिझनेस टॅक्स जो लागणार आहे त्याच्यावर बेनिफिट ॲज अ बिझनेसमन म्हणून मिळणार आहे. ॲट the same time जो इन्व्हेस्टर बाहेरून इन्व्हेस्ट करणार आहे, NRI म्हणून इन्व्हेस्ट करणार आहे, त्याला कॅपिटल गेन टॅक्समध्ये जो आपण आधीच्या प्रश्नात समजून घेतला तो बेनिफिट आहेच. आता फक्त फायनान्शियल मार्केट विकसित करणं हा त्यातला आस्पेक्ट नसून ओव्हरऑलच इंडियाकडे बघण्याचा दृष्टिकोन हा NRIs किंवा फॉरेनमधून येणाऱ्या इन्व्हेस्टरचा व्हावा, त्यांना नव्यानं संधी मिळावी, त्यांना टॅक्स इफिशियंट रिटर्न मिळावे आणि ॲट the same time भारताला लागणारं किंवा त्या गिफ्ट सिटीसाठी लागणारं कॅपिटल हे प्रोड्यूस व्हावं, मोठ्याने प्रोड्यूस व्हावं, हाच गव्हर्नमेंटचा मूळ हेतू याच्या अंतर्गत आपल्याला दिसतो.
तुमचा टेक अवे काय राहील भूषण? म्हणजे इतका मोठ्या स्केलचा प्रोजेक्ट येतोय किंवा विकसित झालाय तर crescentचा आणि तुमचाही गुंतवणूकदारांना काय सल्ला असेल?
म्हणजे मी जेव्हा गुंतवणूकदारांना सल्ला असं तुम्ही विचारता किंवा crescentचा गुंतवणूकदारांना सल्ला, तर मी भारतात राहणाऱ्या प्रत्येक आईबाबांना हा मेसेज ह्या पॉडकास्टद्वारे म्हणजे देण्याचा विचार माझा आहे की त्या आईबाबांनी स्वतःच्या मुलांना हलवावं. ओके, investment म्हणून ते जे इन्व्हेस्ट करतायत, तर एक तर ह्या गिफ्ट सिटीमध्ये रिअल इस्टेटच्या माध्यमातून काही गुंतवणूक करता येणं शक्य आहे का, त्यानंतर फंड ऑफ फंडच्या माध्यमातून, म्युच्युअल फंडच्या माध्यमातून गुंतवणूक करता येणं शक्य आहे का, आणि शक्य आहे का म्हणण्यापेक्षा ती करावी जेणेकरून त्यांनाही चांगला त्या इन्व्हेस्टमेंटमधून परतावा मिळेल. माझ्या मते आत्ता US, Australia, Germany, Japan, rather entire world than Canada. म्हणजे माझ्या अभ्यासात जे आहे की कॅनडाचं अजून आपलं कॅनडियनला परमिशन दिलेली नाही आहे किंवा तिथे ॲग्रीमेंट आपलं झालेलं नाही आहे, त्या गव्हर्नमेंटची बोलणी चालू आहे. अदरवाईज जगभरातली कुठलीही व्यक्ती जी NRI आहे ती व्यक्ती इन्व्हेस्ट करू शकते. ती पर्सन ऑफ इंडियन ओरिजिन असेल किंवा ती बाय बर्थ ओव्हरसीज असेल तरीही ती इन्व्हेस्ट करू शकते. ती भारतीयच असली पाहिजे असा कुठलाही नियम नाही.
असं काही नाही.
आणि हा सगळ्यात मोठा ॲडव्हान्टेज निरंजन आहे बेनिफिटच्या दृष्टिकोनातून, कारण आपण परत एकदा जे आपल्या नेहमीच्या पॉडकास्टमध्ये सांगतो, इंडिया लँड ऑफ ऑपॉर्च्युनिटी आहे, त्याचा इन्व्हेस्टर म्हणून पदरात बेनिफिट कसा पाडून घ्यायचा आणि year on year compounded annual growth रेटचा रिटर्न, म्हणजे आपण ज्याला कंपाऊंडिंग बेनिफिट म्हणतो, तर हा बेनिफिट कसा पदरात पाडून घ्यायचा आणि टॅक्स इफिशियंट रिटर्न हे कसे पदरात पाडून घ्यायचे याचं उत्तम उदाहरण ही gift city आहे फॉरेनमधल्या इन्व्हेस्टरला. तर त्या प्रत्येक आईबाबांनी याच्याबद्दल crescentमध्ये येऊन माहिती घ्यावी, आपल्या मुलांना उद्युक्त करावं investment करण्यासाठी, आणि ॲट the same time त्या मुलांना जर काही माहिती हवी असेल तर त्याचा आपण ऑनलाईन एक प्रेझेंटेशन शेअर करू शकतो किंवा आपण त्यांच्याशी बोलू शकतो आणि त्यांना या इन्व्हेस्टमेंटबद्दलची तंतोतंत माहिती देऊ शकतो. लिगली हे कसं त्यांच्यासाठी सोयीस्कर आहे, टॅक्स इफिशियंट कसं आहे, आणि आपण जेव्हा एक NRI invest करतोय, जेव्हा तो डॉलरमध्ये पैसे देणार आहे आणि त्याला परत पैसे घेऊन जाताना म्हणजे रिपार्टिएशन जेव्हा त्याच्या पैशाचं होणार आहे, त्याला परत पैसे जेव्हा मिळणार आहेत तेव्हा त्याला ते किती लॉजिकल असेल किंवा ते त्याला बेनिफिशियल कसं असेल आणि ज्याचा त्याला त्रास कमीत कमी किंबहुना तो त्रास होणार नाही, असं सगळं आपण त्याला व्यवस्थित नॉलेज शेअर करून त्याची investment ही करून घेऊ शकतो. सो gift city आणि NRI investment हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. तर प्रत्येक NRIने आणि प्रत्येक भारत स्थित असणाऱ्या आईबाबांनी ज्यांची मुलं परदेशी आहेत त्यांनी ह्या विषयाचा नक्कीच विचार करावा investment म्हणून.
तुम्ही आत्ता बोलताना जे म्हणलात की लँड ऑफ अपॉर्च्युनिटी आहे इंडिया, तर ही ॲक्च्युअल दिसते लँड ऑफ अपॉर्च्युनिटी. त्याच्यामुळे हे investment तुम्ही जर NRI असाल, परदेशी स्थित असाल तर तुम्ही नक्की याचा विचार करायलाच पाहिजे.
हां, म्हणजे निरंजन, इथे आणखीन एक मला सांगायला आवडेल की आपल्याच एक क्लायंटपैकी एकांनी गिफ्ट सिटीमध्ये चक्क ऑफिस विकत घेतलंय.
बर,
म्हणजे त्यांचा मुलगा आत्ता 12वीत आहे आणि बाळाचे पाय पाळण्यात असं आपण जेव्हा म्हणतो तेव्हा तो ITमध्ये उत्तम करिअर करेल, तर त्यांनी तिथे त्याचा बिझनेस सेटअप करावा असं त्याच्या वडिलांचं स्वप्न आहे, जेणेकरून त्याला टॅक्स इफिशियंट बिझनेसचे रिटर्न राहतील आणि त्या बिझनेसच्या माध्यमातून ज्या इन्व्हेस्टमेंट्स आणता येतील किंवा जो बिझनेसचा ग्रोथ देता येईल तो वेगळा असेल, वेगळ्या उंचीचा असेल आणि म्हणून आत्तापासूनच त्याचं प्लॅनिंग त्याच्या वडिलांनी केलेलं आहे. आणि ह्याला डेफिनेटली सपोर्ट crescent ही करते, कारण त्या वडिलांनी यो काळापासून crescent गुंतवणूक केलेली आहे आणि म्हणूनच तिथे ऑफिस घालणं हे सहज शक्य झालं, कारण प्लॅनिंग त्या पद्धतीने, म्हणजे आता त्यांना काही स्वप्न पडलेलं नव्हतं की gift city येणार आहे किंवा crescentला हे माहिती नव्हतं, पण त्यांनी गेली 18-20 वर्ष कन्सिस्टंटली जी investment केली त्या माध्यमातून त्यांना जी लिक्विडिटी उपलब्ध झाली तर हा निर्णय घेणं सहज शक्य झालं. पार्शियल पोर्टफोलिओ विड्रॉल करून तिथे त्यांना ते ऑफिस विकत घेणं सहज शक्य झालं आणि त्यांच्या रिटायरमेंट प्लॅनिंगला कुठेही धक्का लागला नाही.
क्या बात है. मला असं वाटतं की या अशा सक्सेस स्टोरीज ही पण crescentची स्ट्रेंथ आहे. त्यामुळे सगळ्या गुंतवणूकदारांनाही अपील आहे की तुम्हालाही या नवीन गिफ्ट सिटीमध्ये काही गुंतवणूक करायची असेल तुम्हाला किंवा तुमच्या मुलांना, तर या संदर्भात तुम्हाला काही शंका असतील, काही प्रश्न असतील तर तुम्ही crescentला हक्कानं संपर्क हा साधू शकता. त्यांचा नंबर प्लीज नोट डाऊन करून घ्या. नंबर आहे 9764125533. याशिवाय तुम्ही crescentmfd.com या त्यांच्या वेबसाईटलाही भेट देऊ शकता. हा एपिसोड आवडला असेल तर आमच्या चॅनल नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना याची लिंक नक्की शेअर करा. हा पॉडकास्ट तुम्ही Spotify, Apple podcast, Jio Saavn, Gaana, Amazon music, Google podcast यासह crescentच्या यूट्यूब चॅनलवरही मोफत ऐकू शकता. आत्ता आपण ऐकलात भूषण वाणी आणि निरंजन मेढेकर यांच्या आवाजात funda mutual fundacha हा पॉडकास्ट. ही crescentची निर्मिती असून साउंड्स ग्रेटची 2024ची प्रस्तुती आहे.
साठवून पैसा योग्य वेळी गुंतवेन, म्युच्युअल फंडात इन्व्हेस्ट मी करेन, investment एक्स्ट्रा इन्कम बनेल, माझ्यासाठी माझा पैसाही काम करेल. Crescent Mutual Fund Distributors Company, Crescent माझ्यासाठी इन्व्हेस्ट करेल मनी. Crescent SIP ची वाट नवी, crescent देते योग्य सेवेची हमी. Crescent. AMFI registered Crescent Mutual Fund Distributors Private Limited. Contact number 9764125533. Convert your life into celebration. Crescent.
Disclaimer, mutual fund गुंतवणूक ही बाजारातील जोखमीच्या अधीन आहे. गुंतवणूकदारांनी योजनेशी संबंधित सर्व कागदपत्रे काळजीपूर्वक वाचावीत. funda mutual fundacha या पॉडकास्टचा उद्देश गुंतवणूक विषयक जनजागृती हा आहे. या पॉडकास्टच्या आधारे घेतलेल्या गुंतवणूक निर्णयांमुळे कुणा व्यक्तीचे अथवा संस्थेचे नुकसान झाल्यास Crescent Mutual Fund Distributor Private Limited किंवा SoundsGreat NM Audio Solutions LLP जबाबदार राहणार नाही, याची कृपया नोंद घ्यावी.